जर तुम्ही वीकेंडसाठी कर्जतच्या रिसॉर्ट्स किंवा फार्म हाऊसला जाण्याचा विचार करत असाल तर सावध व्हा, ज्याला कारण म्हणजे कर्जत शहरातून मुरबाडकडे जाणारा रस्ता तुमच्या आनंदावर पाणी फिरवू शकतो. कर्जत शहरातील रेल्वे उड्डाण पूल ते प्रति आळंदी पंढरपूर या दोन किलोमीटरच्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय आहे. खड्ड्यांनी व्यापलेला हा रस्ता वाहनचालकांसाठी शारीरिक आणि मानसिक त्रासासह आर्थिक नुकसानही करत आहे. दर शनिवारी आणि रविवारी या मार्गावर पंधरा ते वीस मिनिटांचा ट्रॅफिक जाम नित्याचा झाला आहे. विशेष म्हणजे या रस्त्यालगत स्थानिक आमदारांचे जनसंपर्क कार्यालय आहे, मात्र रस्त्याच्या या दुरवस्थेकडे त्यांचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. स्थानिक नागरिक आणि पर्यटकांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. कर्जत हे पर्यटकांचे आवडते ठिकाण आहे, पण या खराब रस्त्यांमुळे येथील पर्यटनाला मोठा फटका बसण्याची भीती आहे. प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी जोर धरत आहे. प्रशासन या समस्येकडे कधी लक्ष देणार आणि पर्यटकांचा वीकेंड आनंद पुन्हा कसा परत येणार याची उत्तरे येणाऱ्या काळात मिळतील अशी आशा करूया. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.